नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि नागरिकांनो, पंचवीस जुलै आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना अतिवृष्टी म्हणजेच रेड अलर्ट आणि काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता I am D विभागाने म्हणजे भारतीय हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तुम्ही शेतकरी असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कोकण विभागात म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी आहे. या ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा पाऊस होण्याची काही ठिकाणी शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर या तीन जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा, हलक्या ते मुसळधार पाऊस ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट दोन्ही अलर्ट या ठिकाणी जारी आहेत. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांना पुन्हा रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिला आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची पुन्हा शक्यता आहे. तसेच कोकण साईडचा जो काही पुणे, कोल्हापूर आणि सातारा यांचा सह्याद्री घाटाचा जो परिसर आहे या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा या ठिकाणी रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या तीन जिल्ह्यांमध्ये बाहेर जाणे शक्यतो टाळावे. पाणी न मिळणाऱ्या सुरक्षित स्थळी राहावे. विशेषतः नदी, ओढे, नाला पायथ्याच्या परिसरातून दूर राहा. रस्ते, पूल, खडकदरी भाग निगराणीखाली ठेवा. स्थानिक प्रशासन आणि I am D updates कडे सतर्क राहा. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नाशिक विभागातील हेवी टू हेवी रेनफॉलचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. नाशिक जिल्ह्यात पर्वतीय भाग परिसरात सविस्तर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. इतर नाशिक विभागातील जिल्ह्यांमध्ये जसे नाशिक सिटी, धुळे, जळगाव, नंदुरबार कोणताही रेड किंवा ऑरेंज अलर्ट नाही. फक्त या ठिकाणी हलका मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नाशिक विभागातील नाशिक सिटी, धुळे, जळगाव, नंदुरबार यासाठी I am D ने जोरदार पावसाचा किंवा अतिवृष्टी, अतिमुसळधार पावसाचा कोणताही इशारा जारी केला नाही. सर्व जिल्हे ढगाळ वातावरण, कधी कधी पाऊस आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अपेक्षित आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील पुणे विभागातील गड भागांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता. पुणे शहर आणि इतर सपाट भागांमध्ये मध्यम ते हलक्या मुसळधार पावसाची शक्यता. फक्त गड भागांमध्ये जो काही गड एरिया आहे अशा भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा फक्त गड भागांमध्ये जो काही सह्याद्रीचा घाट प्रदेश आहे या ठिकाणी संपूर्णच भागात जो काही पुणे, सातारा, कोल्हापूर हा एरिया आहे गड भागांचा, या ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टी सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता I am D ने वर दर्शवलेली आहे. सव्वीस जुलै रोजी इतर भागांमध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजांचे प्रमाण या ठिकाणी भरपूर राहण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडला त्या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पडणार आहे.
वाहन चालवताना विजांच्या कडकडाटासह पावसामुळे रस्ता धुसर होऊ शकतो, त्यामुळे सावधानगिरी बाळगावी. सपाट भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता असल्याने निचऱ्याच्या भागांमध्ये सतर्क राहावे. गड भागांमध्ये भूस्खलनाचा धोका असल्याने या भागांमध्ये प्रवास टाळावा. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आणि हिंगोली या सर्वच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहन चालवताना विजांच्या कडकडाटासह पावसामुळे रस्ता धूसर होऊ शकतो, त्यामुळे सावधानगिरी बाळगावी. सपाट भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता असल्याने निचऱ्याच्या भागांमध्ये राहणारी सतर्क राहावे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या पूर्व विदर्भातील आणि पश्चिम विदर्भातील सर्वच ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, विजाच्या कडकडाटासह हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.